नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. सध्या चालू आहे नवरात्र आणि नवरात्र म्हणजे आदिशक्तीचा जागर करण्याचा, उदो उदो करण्याचा काळ. या नवरात्रीच्या 9-10 दिवसांमध्ये आपण आपल्या कुलदेवीचा आपल्या कुळाच्या परंपरेनुसार, चालीरीतीनुसार कुळाचार करत असतो. नवरात्रीची सुरुवात होते घटस्थापनेने. त्यामध्ये बऱ्याच जणांच्या घरी घट बसवले जातात, काही जणांच्या घरी घट बसवले जात नाही, पण तरीही नवरात्र आहे म्हणून आपापल्या परीने जेवढी सेवा होईल तेवढी सेवा करण्याचं काम मात्र नक्की चालू असतं. काही घरी घटस्थापना जरी होत नसेल तरी पण नवरात्रीचा काळ आहे म्हणून किंवा कुलदेवीचं वास्तव्य आपल्या घरामध्ये तयार व्हावं, तिचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर, मुलाबाळांवर कायम राहावा म्हणून अखंड ज्योत का होईना नक्की लावली जाते. बघा, आपण जेव्हा कोणतंही काम करतो तर त्या कामाचा आपल्याला काही का होईना मोबदला मिळतो किंवा मग अनुभव तरी नक्कीच मिळतात. मग हे अनुभव चांगल्या प्रकारचे असू शकतात, वाईट प्रकारचे असू शकतात. देवाची सुद्धा आपण म्हणजे निष्काम भक्ती केली, त्यामध्ये आपला कोणताही स्वार्थ नसला तरी पण त्यामध्ये आपण ज्या काही गोष्टी करतो त्यामधून आपल्याला दरवर्षी एक वेगवेगळ्या प्रकारचा अनुभव मिळत असतो. मग हा अनुभव दैवीच असतो असं काही नाही, पण मग होतं काय, नवरात्र काळामध्ये जेव्हा अशा घटना आपल्यासोबत घडतात तेव्हा आपण त्यांचे आपापल्या परीने वेगवेगळे अर्थ लावत बसतो, कारण प्रत्येकाची विचारसरणी ही वेगवेगळी असते. त्यानुसार तर आपण असं म्हणतो की माझ्यासोबत हे घडलं हे नक्की चांगलं असेल की वाईट असेल, यामागे काही दैवी संकेत असेल का, किंवा माझ्याच बाबतीत असं का घडलं, असं सुद्धा बऱ्याच वेळा विचारण्यात येतं. काही गोष्टींचा आपण खूप जास्त मनस्ताप करून घेतो आणि त्यांचा आपल्याला त्राससुद्धा होतो. खरं तर तो करण्याची अजिबात काही गरज नसते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्र काळामध्ये दिसणारी काही सामान्य लक्षणं किंवा काही सामान्य घटना आणि त्यांची कारणं नक्की खरी काय असू शकतात यांची माहिती देणार आहे. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात जास्त प्रश्न अखंड दिव्यावर येतात, कारण अखंड दिवा हा आपण घटस्थापना ते दसरा या कालावधीपर्यंत लावत असतो. तो तेवत कसा राहील यासाठी आपल्याला काळजी घ्यायची असते, कारण असं म्हणतात की अखंड दिवा आपण यासाठीच त्याला म्हणतो की तो आपल्याला विझू द्यायचा नसतो. तर मग जशी नवरात्र सुरू होते आणि 2-3 दिवस होतात, मग तुमचे प्रश्न अखंड दिव्याच्या बाबतीत तुम्हाला जसे अनुभव येतात त्यानुसार यायला लागतात. कुणी कुणी सांगतं आमचा दिवा सतत विझला, एकदा लावला दोनदा लावला पण तो सतत विझून जातोय आणि आम्हाला खूप जास्त भीती वाटते. कुणी सांगतं की दिव्याला खूप जास्त काजळी येते किंवा मग असा धूर निघाल्यासारखं होतंय. कुणी कुणी म्हणतं की तेल आहे पण वात मात्र मागे पेटत पेटत पूर्ण जळून गेली आणि दिवा अख्खा काळा झाला. कुणी कुणी सांगतं तेलामध्ये वात तुटून गेली, आता काय करायचं. बघा, जेव्हा सणावारांचे दिवस येतात, व्रतवैकल्यांचे दिवस येतात आणि एखाद्या गोष्टीची मागणी खूप जास्त वाढते तर मग त्या वस्तूंमध्ये, त्या सामानामध्ये भेसळसुद्धा आपल्याला पाहायला मिळते.
आता तुमची वात न जळण्याचं कारण हे असू शकतं की तुम्ही निवडलेला कापूस हा भेसळसुद्धा असू शकतो. बऱ्याच वेळा कापसामध्ये टेरिकॉट मिक्स केलेलं असतं आणि अशा कापसाची वात तयार करून आपण दिव्यामध्ये लावतो आणि ती प्रज्वलित करतो. एकतर ती सुरुवातीला 5-10 मिनिटं किंवा तासभर व्यवस्थित चालते आणि त्यानंतर आपल्याला असं दिसून येतं की तो दिवा विझतोय किंवा त्या वातीतून असा वेगळा आवाज येतोय, जणू काही एखादं कापड जळतंय की काय, अशा पद्धतीचा आवाज येतो, ज्याला आपण चरचर आवाज येणं असं म्हणतो. तर मग कापूस खराब असल्यामुळे सुद्धा असं होऊ शकतं आणि अनुभवातून आपण बऱ्याच साऱ्या गोष्टी शिकतो. त्यामुळे काय करायचं, तसंही आपण नवरात्रीच्या साहित्याची खरेदी काही दिवस अगोदर करतो, निदान 3-4 दिवस तर अगोदर करतो ना, किंवा जेव्हा तुम्ही कराल पण अखंड दिवा लावण्याच्या अगोदर तुम्ही काय करायचं, त्या कापसापासून एखादी छोटीशी वात बनवून पाहायची, ती पंतीमध्ये किंवा दिव्यामध्ये प्रज्वलित करून पहा, ती व्यवस्थित जळते की नाही याचा अनुभव घ्या आणि त्यानंतरच तुम्ही अखंड दिव्यामध्ये ती वात लावू शकता. आणि तुम्हाला जर अनुभव वाईट मिळाला असेल, म्हणजे नाही नीट नाही जळते वात, तर मग काय करायचं, तुम्ही कापूस दुसरा आणा आणि मग त्यानुसार वात तयार करून घ्या. आता समजा तुमच्यापैकी काही जणी खूप जास्त अनुभवी असतील, बऱ्याच दिवसापासून घटस्थापना प्रत्येक वर्षी करतात, दिवासुद्धा लावतात आणि एखाद्या वर्षी समजा असं झालं की सगळी काळजी घेऊनसुद्धा दिवा विझला, तरी पण काहीच घाबरण्याचं कारण नाही. देव हा भक्तीचा विषय आहे, भीतीचा नाही. देवाकडे आपण आत्मबळ मागत असतो, म्हणजे आपण देवाला जी काही प्रार्थना करतो तर त्यातून आपण काय मागतो की देवा जी काही संकटं माझ्यावर येतील किंवा जे काही माझ्या आयुष्यात घडतंय तर त्यातून सावरण्याची किंवा लढण्याची ताकद मला दे. म्हणजेच काय, एक प्रकारे आपलं आत्मबळ वाढावं म्हणून आपण देवपूजा करतो, देवाची भक्ती करतो, उपासना करतो, तर देव आपल्याला कधीही त्रास देत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जिथे आपण चुकत नाही किंवा जाणून बुजून आपण कोणत्याही चुका केलेल्या नसतात तिथे आपल्याला घाबरायचं काहीच कारण नसतं. ज्यावेळेस तुमच्या असं लक्षात येतं की दिवा विझलेला आहे त्यावेळेस फक्त तुम्हाला काय करायचं आहे की दिवा प्रज्वलित करून द्यायचा आहे. भलेही तो कितीही वेळा विझला तर आता आपण त्याला काहीच करू शकत नाही, विझतोय तर मग तुम्ही लगेच तो दिवा प्रज्वलित करून देण्याचं काम करायचं. आणि जर कापूस चांगला असेल, तुम्ही बनवलेली वात चांगली असेल तर दिवा अजिबात विझणार नाही. तो विझू कधी शकतो, समजा तुम्ही घटस्थापना केलेली आहे, त्याच्या आजूबाजूला जवळच कुठे खिडकी असेल, दार असेल किंवा मग कुणी अनावधानाने त्या खोलीतला पंखा चालू करून दिला आणि नंतर लक्षात आलं की अरे इथे तर अखंड दिवा चालू होता, तर त्यामुळे सुद्धा दिवा विझू शकतो. कधीकधी आपली लहान मुलंसुद्धा आपल्या म्हणजे आपलं लक्ष नसलं की तिथे जाऊन काहीतरी उद्योग जर केला तरी पण असं होऊ शकतं. त्यामुळे घाबरण्याचं काहीच कारण नाही आहे. म्हणजे काही गोष्टींना म्हणजे आपणच काही केलं पाहिजे असं नाही की आपोआप पण काही गोष्टी होतात, म्हणजे अनावधानाने विझून जाणं, तर तिथे आपल्याला काही दैवी संकेत आहे का किंवा आपल्या बाबतीत काही वाईट घडणार आहे का अशी काळजी करण्याची अजिबात गरज नाही आहे.
कधीकधी असं होतं की दिव्यामध्ये भरपूर तेल असूनसुद्धा जसं काही दिव्यातलं तेल संपलंय अशा पद्धतीने दिव्याची वात अशी मागे मागे पेटत येते, पूर्ण जळून जाते आणि परिणामी सगळा दिवा काळा होतो आणि मग तुम्ही टेन्शन घेतात की दिवा असा का विझला किंवा अशा पद्धतीने वात का पेटत गेली. बघा, याला कारण असं असू शकतं की तुम्ही निवडलेला दिवा हा मातीचा असेल. मातीचा दिवा आपण जेव्हा अखंड दिवा म्हणून लावतो तेव्हा तुम्हाला 100% नाही पण 50% जणांना तरी असा अनुभव नक्कीच येईल. मी सुद्धा मागच्या वर्षी हा अनुभव घेतलेला आहे. मातीचा दिवा कधीकधी तेल पित नाही, काही दिवे तेल पण असे पितात म्हणजे शोषून घेतात. आणि कधीकधी आपण जर दिवा पाण्यामध्ये व्यवस्थित भिजवून नंतर तो सुकवून वाळवून मग अखंड दिवा म्हणून वापरला तर मग ते तेल पित नाही. पण मग माती आहे शेवटी, आणि जेव्हा आपण असा दिवा अखंड दिवा म्हणून लावतो तर तो दिवा गरम होतो म्हणजे तापतो आणि मग तो दिवा एकदा गरम झाला की ती वातसुद्धा त्यातलं तेल शोषून घेण्याचं काम तर करत राहते, पण मग ती हळूहळू अशी मागे पेटायला लागते आणि ती पूर्ण जळून जाते. तेल मात्र कधीकधी आपल्याला शिल्लक दिसतं आणि पूर्ण दिवा हा काळा होऊन जातो. तर मग शक्यतो तुम्हालासुद्धा असा अनुभव आलेला असेल की मातीच्या दिव्यामुळे ती वात मागे मागे पेटून पूर्ण जळून गेली, तर मग तुम्ही इथून पुढे मातीचा दिवा हा अखंड दिवा म्हणून वापरू नका. काही ताईंचे अनुभव खूप चांगले आहे हे मी तुम्हाला मागच्या वर्षी पण सांगितलं होतं, तरी पण मग काही जणी म्हटल्या होत्या की आम्ही दरवर्षी मातीचाच दिवा अखंड दिवा म्हणून लावतो, काही अडचण येत नाही. ज्यांचे अनुभव चांगले असतील त्यांनी मातीचा दिवा वापरला तरी पण चालेल, पण ज्यांना एखाद्या दोन वेळा असं घडलं असेल की नाही आपली वात त्यामुळे जळून गेली होती, तर तुम्ही त्याऐवजी दुसऱ्या वर्षापासून दगडी दिवा किंवा पितळेचा किंवा एखाद्या वेगळ्या धातूचा दिवा लावून पहा आणि मग कसा अनुभव येतो ते पण पहा. काही जणांचं म्हणणं असं येतं की दिव्याला खूप जास्त काजळी येते. बघा, जेव्हा आपण अखंड दिवा लावतो ना तर त्याला थोड्या का होईना प्रमाणात ऑक्सिजनची गरज असते. मग आपण दिव्यामध्ये थोडीफार कापराची पावडर टाकली पाहिजे किंवा चिमूटभर हळद टाकली पाहिजे असं म्हटलं जातं, पण ते सुद्धा नक्की काम करेल असं नाही, म्हणजे ते सुद्धा आपल्यासाठी वर्क होईल असं नाही. त्यामुळे सुद्धा बऱ्याच वेळा दिवा विझून जातो. म्हणजे कापूरवड्यांची पावडर टाका, हळद टाका, तरी पण काही जणी सांगतात की आमचा दिवा विझलाच. तर मग तिथे सुद्धा आपण काही टेन्शन घ्यायचं नाही आहे. दिवा आहे, वात आहे, तेल आहे, त्याला काजळी येणारच आणि ती काजळी आली की चिमट्याने किंवा प्लकरने आपण काढण्याचं काम करावं. आणि समजा आपल्याला व्यवस्थितपणे काजळी न काढता आल्यामुळे दिवा जर विझला तर खबरदारी तुम्ही आधीच अशी घ्यायची की तुम्हाला जेव्हा दिव्याची काजळी काढायची आहे त्याच्या अगोदर तुम्ही देवीसमोर एखादा छोटा दिवा लावा, पंती लावा, नाहीतर मग निरांजन लावा जोपर्यंत तुम्हाला काजळी काढायची आहे तोपर्यंत. म्हणजेच काय, काजळी काढताना तुमच्याकडून तो दिवा विझला तरी पण दुसरा दिवा त्या जागी प्रज्वलित होता आणि तुमची अखंड ज्योत ही अविरतपणे चालू होती असा त्याचा अर्थ होतो.
तर मग अशा पद्धतीने तुम्हाला कोणत्याही गोष्टींचं टेन्शन घेण्याची अजिबात गरज नाही आहे. जेव्हा चुकून माकून आपल्याकडून दिवा विझतो तर त्यावेळेस आपल्याला फक्त नवार्णव मंत्र हा 11 वेळा किंवा अगदी एक वेळा आपण मनापासून म्हणालो तरी पण चालतं, किंवा मग कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणताक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आपल्याला जेव्हा कोणत्याही गोष्टीची अनाहूत भीती वाटत असते तेव्हा आपण भगवान श्रीहरी विष्णूंचा हा प्रभावी मंत्र अवश्य म्हणत जावा. यानंतर नवरात्र काळामध्ये येणारा दुसरा अनुभव म्हणजे बऱ्याच जणी असं म्हणतात की आम्ही घटाखाली जे धान्य पेरलं होतं ते व्यवस्थित उगवलं नाही, एक अर्धच उगवलं. कोणी कोणी सांगतं एकही धान्य उगवलं नाही, कोणी कोणी म्हणतं घटाखाली बुरशी आली, तर कोणी कोणी असं सांगतं घटाखालचं धान्य जेवढं उगवायचं होतं तेवढं उगवलं पण पाहिजे तसा त्याला हिरवेपणा नाही आहे, संपूर्ण धान्य असं पिवळट रंगाचं दिसतंय, किंवा जे काही धान्य आहे उगवलं आणि त्यानंतर ते जळून गेलं. बघा, कोणतंही धान्य जेव्हा उगवतं किंवा एखादं रोपटं उगवतं तर त्याला अन्न तयार करण्यासाठी सूर्यप्रकाशाची गरज असते. म्हणजेच काय, वनस्पती ज्या असतात तर त्या त्यांचं अन्न सूर्यप्रकाशाच्या माध्यमातून आपल्या पानांमध्ये तयार करत असतात. तर मग आपण जेव्हा घटस्थापना करतो तेव्हा ती बाहेर करतो का? नाही ना. मंदिरांच्या वगैरे ठिकाणी चला एखाद्या झाडाखाली किंवा मंदिराच्या बाहेर घटस्थापना होत असेल, पण तिथेही कधी कधी असं होतं की खूप जास्त घट असे एकत्रित असले तरी पण कुणाकुणाचं धान्य उगवतं तर कुणाचं उगवत नाही. आणि इथे तर आपण घटस्थापना घरात करतो. मग आपल्या घरातलं वातावरण नक्की कसं आहे? आता कसं आहे म्हणजे यामागे सुद्धा तुम्ही काही नकारात्मक सकारात्मक असे अर्थ लावू नका. वातावरण कसं आहे म्हणजे आपण जिथे घट बसवलेला आहे तिथे जर हवा अशी खेळती राहत नसेल, कोंदट वातावरण असेल किंवा पाहिजे तशी सूर्यकिरणं किंवा प्रकाश आपल्या घरामध्ये जर येत नसेल तरी पण घटाखाली अशी बुरशी येते, धान्य उगवत नाही. आणि घटाखालचं धान्य न उगवण्यामागचं अजून एक महत्त्वाचं कारण हे पण असू शकतं, जेव्हा आपण घटस्थापनेच्या अगोदर बाजारामध्ये सप्तधान्यांची जी काही पॅकेट्स मिळतात ती घ्यायला जातो किंवा 5 धान्य विकत घेतो, ते सुद्धा जर चांगल्या गुणवत्तेचं नसेल किंवा मग ते पॅक करून खूप जास्त दिवस झालेले असतील तरी पण त्या धान्याला व्यवस्थितपणे अंकुर येत नाही आणि परिणामी ते धान्य उगवलंच जात नाही. कधी कधी काय होतं, ते धान्य आतून किड्यांनी पूर्ण पोखरलेलं असतं, पोकळ केलेलं असतं आणि आपण ते मातीमध्ये पेरतो पण ते उगवत नाही. दुसरं एक कारण हे पण असू शकतं की तुमचा घट जो आहे तो व्यवस्थित पाझरत नसेल आणि त्या मातीमध्ये पुरेसं पाणी जर म्हणजे असं पसरत नसेल तरी पण ते जे काही धान्य आहे ते व्यवस्थित उगवणार नाही. कारण आजकाल पूर्णपणे मातीचेच घट असतील असं नाही, काही काही मातीच्या घटांमध्ये सिमेंटसुद्धा मिक्स केलेलं असतं आणि मग व्यवस्थित आकार देता यावा किंवा मग दिसायला तो घट अजून चांगला सुबक दिसावा म्हणून या गोष्टी केल्या जातात. आणि मग पाणी व्यवस्थित पाझरलं नाही तरी पण मग धान्य उगवत नाही. कधीकधी मातीचासुद्धा प्रॉब्लेम असू शकतो. म्हणजे माती असेल, हवामान असेल, पाणी असेल, या सगळ्या गोष्टी धान्य उगवण्यासाठी खूप आवश्यक असतात. आणि त्या समजा त्या धान्याला पुरेशा प्रमाणात मिळाल्या नाही किंवा त्या सगळ्या गोष्टी जुळून आल्या नाही तर नक्कीच या गोष्टी होऊ शकतात. त्यामागे तुम्ही कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पाळू नका. दैवी असा कोणताही संकेत त्यामागे नसतो. म्हणजे उगवलं तर आपली चांगली भरभराट होईल, नाही उगवलं तर आपली अधोगती होईल असं नाही. तुम्ही फक्त जी काही देवीची सेवा करतात तर ती मनोभावे करा, तुम्हाला नक्कीच चांगले दिवस पाहायला मिळतील. आणि जेव्हा आपण अशी निष्काम भक्ती करतो तर ती नक्की फळाला येते. तुम्ही अजून एक बदल पुढच्या वर्षी हा पण करून पाहू शकता की जिथे तुम्ही दरवर्षी घटस्थापना करतात घरामध्ये, तर दुसऱ्या वर्षी जागा थोडी बदलून पहा, काही बदल होतो की नाही ते पहा. म्हणजे कधीकधी सगळ्या गोष्टी चांगल्या असूनसुद्धा जर व्यवस्थित हवा वगैरे लागत नसेल घटाला तरी पण ते धान्य उगवत नसेल तर मग जागा बदलून पहा, कसा अनुभव येतो ते पहा. तर मग काही बदल घडला तर ठीक, नाही घडला म्हणजे धान्य नाही उगवलं तरी पण काही टेन्शन घेण्याचं कारण नाही आहे. धन नाही उगवलं तरी पण तुम्ही फुलांची माळ तयार करून त्या दिवशी म्हणजे घट विसर्जनाच्या दिवशी घटाला तसेच देवीला घालू शकता. याच्यानंतर पुढची शंका विचारली जाते ती म्हणजे कलशावरच्या नारळाबाबत. काही ठिकाणी मातीच्या कलशावरच नारळ ठेवतात, वेगळा असा मंगल कलश स्थापन करत नाही. तर काही ठिकाणी आपापल्या परंपरेनुसार चालीरीतीनुसार मंगल कलश वेगळा आणि मातीचा कलश वेगळा अशा पद्धतीने दोन कलश स्थापन केले जातात. पण ज्या कलशावर नारळ असतो तो नारळ समजा तडकला किंवा त्याला कोंब आला तरी पण वेगवेगळ्या शंका ते लोक मनामध्ये घेतात. बघा, नारळ हे एक फळ आहे आणि फळावर सुद्धा वातावरणाचा परिणाम होतो. समजा तुम्ही नारळ घेतला तेव्हा जर त्याच्यामध्ये पाणी कमी असेल आणि जेव्हा आपण कलशावर तो नारळ ठेवतो, भलेही खाली घटामध्ये पाणी असतं पण समोर आपण दिवा लावलेला असतो किंवा दिवा विझू नये यासाठी सुद्धा आपण घटाची जागा अशी निवडलेली असते की तिथे थोडीशी कमी हवा लागते किंवा अशी कोंदटशी जागा तिथली असेल तरी पण त्या नारळातलं ते थोडंसं पाणी ते आटून जातं आणि बऱ्याच वेळा नारळ तडकतो. म्हणजेच काय, फळावर सुद्धा वातावरणाचा परिणाम होतो, त्यामुळे सुद्धा नारळ तडकू शकतो. आणि बऱ्याच वेळा दैवी संकेतांमध्ये असं सांगितलं जातं की नारळ तडकला तर तिथे तुम्ही नकारात्मक काही मानण्यापेक्षा सकारात्मक असं माना की तुमच्या कुटुंबावर जे काही संकट येणार होतं ते एक प्रकारे कुलदेवीने आपल्या शिरावर किंवा आपल्या अंगावर घेतलं आणि तुम्ही त्यातून संकटमुक्त झाला. म्हणजे मला तुम्हाला यातून हे सांगायचं आहे, दैवी संकेतसुद्धा काही ठिकाणी आपल्याला सांगितले जातात, तर प्रत्येक ठिकाणी मग तिथे आपण नकारात्मक विचार करण्यापेक्षा प्रत्येक गोष्टीतून आपण चांगलं काहीतरी शिकलं पाहिजे. आणि नारळ तडकला म्हणून घाबरण्यापेक्षा मग तुम्ही त्याचा असा अर्थ घेऊ शकता की काहीतरी संकट आपल्यावर येणार असेल ते मात्र देवी कृपेने टळलेलं आहे. किंवा मग तुम्हाला सरळ आणि प्रॅक्टिकली अर्थ घ्यायचा असेल तर तो तुम्ही असं घ्या की वातावरणामुळे नारळामध्ये काहीतरी तर बदल झालेला आहे किंवा पाणी संपलं किंवा नारळ जास्त दिवसाचा आहे त्यामुळे ते तडकलं किंवा मग त्याला कोंब आला. तर मग घटस्थापना पूर्ण होईपर्यंत म्हणजे घटाचं विसर्जन करेपर्यंत जरी तो नारळ तडकलेला असेल किंवा त्याला कोंब आलेला असेल तरी पण तो तुम्ही बदलायचा नाही, आहे तशी घटस्थापना आपली राहू द्यायची आणि पूजा करत राहायची. याच्यानंतर पुढचा प्रश्न विचारला जातो तो म्हणजे मासिक धर्माच्या बाबतीत. समजा नवरात्र काळामध्ये तुम्हाला अचानक मासिक धर्म आला तर मग त्या काळामध्ये तुमच्या घरामध्ये समजा काही केलं जात नाही, देवपूजा वगैरे करणं चालत नाही, तर त्यावेळेस तुम्ही हात लावू नका. दिव्यामध्ये तेल टाकणं असेल, दिव्याची वात थोडीफार सरकवणं असेल किंवा मग दिवा विझला तर तो पुन्हा प्रज्वलित करण्याचं काम असेल, घटाला माळपाणी करण्याचं काम असेल, देवीची पूजा करण्याचं काम असेल तर घरातील इतर मंडळी ते करू शकतात. आणि काही जणी असं विचारतात की आमची मासिक धर्माची तारीख तर लांब होती पण नवरात्रीमध्ये अचानक मासिक धर्म आला, असं का झालं असेल? यामागे काही दैवी कारण असू शकतं का किंवा काही संकेत असू शकतात का, शुभ अशुभ? बघा, सर्वात पहिल्यांदा आपण स्वतः स्त्री असून मासिक धर्माच्या बाबतीत जो काही वाईट साईट किंवा उलटसुलट विचार करतो तो बाजूला काढून टाका. स्त्रीला येणारा मासिक धर्म हा एक प्रकारे मातृत्वाचं वरदान आहे किंवा मातृत्वाची असणारी खूण आहे. आपल्याला मासिक धर्म येतो म्हणूनच आपण पुढे जाऊन आई होऊ शकतो किंवा आपल्याला मुलं बाळं होऊ शकतात. ज्यांना वेळेवर मासिक धर्म येत नाही किंवा मासिक धर्माच्या येणाऱ्या अडचणींमुळे मूलबाळ होत नाही त्यांना विचारून पहा की दुःख काय असतं. त्यामुळे आपण याला कधीही वाईट समजायचं नाही. फक्त तुम्हाला नवरात्रीच्या काळामध्ये ठरलेल्या तारखेव्यतिरिक्त अगोदरच मासिक धर्म आलेला असेल तर मग ते कशामुळे होऊ शकतं? आपण नवरात्रीमध्ये उपवास करतो, त्यामुळे आपली थोडीफार धावपळ होते, आपल्या आहारामध्ये बदल होत असतो किंवा हे जे काही सणावारांचे काळ असतात त्यामध्ये बरीचशी आपली दमछाक होते. आणि स्त्रिया म्हटलं की घरातली जबाबदारी असेल, सणावारांचं काही काम असेल, सजावट असेल, रांगोळी असेल, नैवेद्य असेल, प्रत्येक गोष्ट आपण स्वतः पार पाडत असतो. खूप कमी घरातले पुरुष असे असतात की ते स्त्रीला या गोष्टीमध्ये मदत करतात, नाहीतर मग स्त्रीला सगळ्याच गोष्टी सांभाळाव्या लागतात. आणि अशी जर तुमची धावपळ होत असेल किंवा दमछाक होत असेल, आहारामध्ये विशेष करून उपवासामुळे आपण जो काही बदल करून घेत असतो तर त्यामुळे सुद्धा आपल्या स्त्रीच्या शरीरामध्ये जे काही हार्मोन्स असतात तर ते बदलत असतात आणि त्यामुळे सुद्धा तुमचा मासिक धर्म हा ठरलेल्या तारखेपेक्षा आधीही येऊ शकतो. आणि आला तर घाबरायचं काही कारण नाही आहे. तुमच्या घरामध्ये 4 दिवसाचे नियम पाळत असतील तर ते तुम्ही पाळा, 4 दिवस काहीच करू नका. घरातले इतर कोणी तुम्हाला यासाठी सहकार्य करत असतील तर ठीक आहे, नसतील करत तर जसं आहे तसं 4 दिवस तुम्ही गप्प राहा आणि त्यानंतर केस धुवून तुम्ही पुन्हा तुम्हाला जी काही देवीची सेवा उपासना करायची आहे ती तुम्ही चालू ठेवू शकता, कारण हे सगळं नैसर्गिक आहे. त्यामुळे तुम्हाला येणारा मासिक धर्म हा अजिबात वाईट नाही आहे आणि देवी तुम्हाला कोणत्याही प्रकारची शिक्षा यामुळे देणार नाही आहे. यानंतर पुढच्या शंका विचारल्या जातात त्या म्हणजे स्वप्नांच्या बाबतीत.
समजा आपल्याला चांगलं स्वप्न पडलं तर चर्चा फक्त एवढीच होते की माझ्या स्वप्नामध्ये आज खूप चांगली गोष्ट घडली किंवा चांगली गोष्ट दिसली. पण जेव्हा कधी वाईट स्वप्न पडतं तेव्हा मात्र चर्चाही होतेच. समजा एखादी मृत व्यक्ती आपल्या स्वप्नात सतत दिसते आणि ती व्यक्ती आपल्या खूप जवळची होती, तर मग ती स्वप्नात दिसणं म्हणजे काही वाईट गोष्ट आपल्या बाबतीत घडणार आहे का किंवा वाईट संकेत आहे का, असं अजिबात नाही आहे. बघा, आपल्या जवळच्या व्यक्तीला आपण कधीच विसरू शकत नाही, म्हणून तर आपण तिला आपल्या जवळचं माणूस किंवा जवळची व्यक्ती म्हणतो आणि मनी वसे ते स्वप्नी दिसे असं म्हणतो आपण. आणि समजा ती व्यक्ती आपल्याला सोडून जरी गेलेली असेल तरी पण तिच्या आठवणी या आपल्या मनात कायम असतात, कारण आपलं सुख असेल दुःख असेल हे सगळं त्या व्यक्तीने पाहिलेलं असतं आणि आपणसुद्धा सगळ्या गोष्टी त्या व्यक्तीला सांगितलेल्या असतात. त्यामुळे अशी व्यक्ती जरी तुमच्या स्वप्नात दिसत असेल तरी पण वाईट मानण्याचं किंवा या स्वप्नामागे काही अर्थ आहे का असं मानण्याचं काहीच कारण नाही आहे. तुमच्या बाबतीत सगळं काही चांगलंच होतं. आणि ज्या गोष्टीचा आपण खूप जास्त विचार करतो, दिवसभरात आपण जे पाहतो, ऐकतो, बोलतो आणि त्याच गोष्टींची स्वप्न शक्यतो आपल्याला पडत असतात. आता समजा तुमच्यापैकी कुणी खूप धार्मिक व्हिडिओ पाहत असेल आणि त्याच्यामध्ये प्रत्येकजण आपल्याला सकारात्मकतेने सगळं काही सांगेल असं काही नसतं. काही जण आपल्याला घाबरवण्याचा प्रयत्न करतात किंवा जो तो आपापल्या विचारसरणीनुसार त्यामध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. मग समजा काही व्हिडिओज किंवा काही माहिती तुम्ही अशी ऐकली, पाहिली, वाचली की त्यात तुम्हाला सांगितलं की तुमच्या बाबतीत समजा असं घडलं तर तुमच्या बाबतीत काहीतरी वाईट घडणार आहे, तर साहजिक आहे तुमच्या मनाच्या कोपऱ्यामध्ये कुठेतरी मागे पुढे तोच विचार चालू असणार आहे आणि मग रात्री तुम्हाला तसंच स्वप्न पडणार आणि तुम्ही घाबरून उठणार. तेव्हा आपण काय बघतोय, काय ऐकतोय, काय वाचतोय हे आपण व्यवस्थितपणे पाहायला पाहिजे आणि त्यानुसार त्या गोष्टीचा आपण किती विचार करायचा, किती करायचा नाही हे ठरवलं पाहिजे. त्यानुसार मग आपल्याला स्वप्न पडतील. आणि समजा कधी चुकून माकून वाईट स्वप्न पडलं आणि तुम्ही घाबरून उठलात तर मी तुम्हाला मघाशीच एक मंत्र सांगितलेला आहे, कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणताक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हा मंत्र तुम्ही एकदा दररोज झोपण्याच्या अगोदर म्हणत जायचा, तुमची भीती कायमस्वरूपी नष्ट होऊन जाईल. फक्त मंत्र म्हणताना तुम्हाला अगदी मनापासून म्हणायचं आहे. आता या व्हिडिओतला सगळ्यात शेवटचा पण महत्त्वाचा भाग, तुमच्यापैकी कुणी जर नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास करत असेल आणि एखाद्या व्यक्तीचा म्हणजे महिला असेल, पुरुष असेल आणि तुमचा उपवास अनावधानाने मोडला तर मग पुढे काय करावं किंवा पुढच्या वर्षीपासून मग आपल्याला नवरात्रीचे उपवास धरता येतील की नाही हा तुमचा प्रश्न असेल तर उत्तर अगदी सोपं आहे. बघा, जेव्हा आपली एकादशी मोडते तर एकादशी समजा मोडली तर नियम काय असतो, आपण दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीच्या दिवशी पुन्हा उपवास धरायचा.
म्हणजे द्वादशीचा संपूर्ण दिवस आणि रात्रभर उपवास करायचा आणि तो त्रयोदशीला सोडायचा. म्हणजेच काय, आपली जरी एकादशी मोडलेली असेल तरी पण आपण दुसऱ्या दिवशी तो उपवास धरून पूर्ण करून घ्यायचा असतो. आणि नवरात्रीमध्ये समजा एखाद्या माळेला चुकून तुमच्याकडून असं झालं की लक्षातच राहिलं नाही आणि तुम्ही उपवासाला न चालणारा पदार्थ खाऊन घेतला, तर मग काय करायचं, तिथून पुढे तुम्हाला उपवास सोडण्याची गरज नाही आहे. तुम्ही तुमचे 9 दिवसाचे उपवास पूर्ण करून घ्यायचे आणि नवरात्र संपल्यानंतर जेव्हा एखादा मंगळवार येईल किंवा शुक्रवार येईल तेव्हा तुम्ही तो उपवास एक्स्ट्रा म्हणजे जास्तीचा धरायचा आणि तुमचा उपवास नवरात्रीचा पूर्ण झाला आहे असं समजायचं. म्हणजे त्यासाठी तुम्हाला नवरात्रीचे हे 9 दिवसाचे उपवास अर्धवट सोडण्याची अजिबात गरज नाही आहे. फक्त एक उपवास तुम्हाला नंतर जास्तीचा धरायचा आहे. आणि देवीचे वार शक्यतो आपण मंगळवार, शुक्रवार या पद्धतीने पाळतो, तर तुम्ही एक मंगळवार किंवा एक शुक्रवार हा जास्तीचा धरायचा आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या काळामध्ये घडणाऱ्या घटनांमुळे तुम्हाला जो काही मनस्ताप होतो, भीती वाटते किंवा शंका मनामध्ये तयार होतात त्यांचं निरसन करण्याचं काम केलेलं आहे. आशा करते तुम्हाला या व्हिडिओचा नक्कीच उपयोग होईल. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, उपयोगी वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांना पाठवा, म्हणजे त्यांनासुद्धा या माहितीचा फायदा होऊ शकतो. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.